नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील प्रकरण बारा पुरंदरचा वेढा व तह याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रथमतः प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. पहिली रिकामी जागा, त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे, कंसातील योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे आणि त्याचं उत्तर आहे सुरत. आता यामधील दुसरी रिकामी जागा पाहूया. पुरंदरचा किल्लेदार रिकामी जागा मोठा जिद्दीचा वीर होता. कंसातील योग्य शब्द आपल्याला लिहायचा आहे आणि याचं उत्तर आहे मुरारबाजी. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ आहे, शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला आणि याचं उत्तर लिहूया. औरंगजेब बादशहाच्या फौजा स्वराज्यात धुमाकूळ घालत होत्या, त्यांना जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला या प्रश्नाचं उत्तर पाहूया. त्याआधी सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. उत्तर आहे, पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवराय यांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. पुढचा प्रश्न पाहूया. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती आणि युक्ती या दोन्हींचाही उपयोग होत नाही हे थोडे दिवस माघार घेणे योग्य होईल हे शिवरायांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. आता पाहूया या पुढील प्रश्न. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले आणि या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तेवीस किल्ले व त्याखालील चार लक्ष होनांचा मुलूख शिवरायांनी पुरंदरच्या तहात मुघलांना देण्याचे कबूल केले. आता पाहूया या पुढील प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला आणि याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. आता पाहूया यामधील दुसरा प्रश्न, मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले आणि त्याचं उत्तर लिहूया. बादशहाच्या बाजूला ये असे दिलेर खानाने सांगताच मुरारबाजीने चवताळून दिलेर खानाला उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय, आम्हाला काय कमी आहे, तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला, अशा प्रकारे उत्तर दिले. आता आपण यामधील शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न चार, पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा. आपल्याला इथे काही अक्षरे दिलेली आहे नाही, त्या अक्षरांवरून आपल्याला पाठातून शब्द शोधून लिहायचे आहेत. पहिला शब्द आहे औरंगजेब, दुसरा शब्द आहे पुरंदर, तिसरा शब्द आहे मुरारबाजी, चौथा शब्द आहे जयसिंग आणि पाचवा शब्द आहे दिलेर खान. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.